अ, का रे जयंत, मी काय म्हटलं, जे आपल्याला अं, चौघं मिळून जे काम दिलं होतं सरांना, हां, तुमचं झालं का रे बा? मी आता माझी फाईल आणि प्रेझेंटेशन पुढे तयार आहे. तुमचं झालं का कंप्लीट? माझ्या बसले का फायनल टचअपच बाकी आहे. माझ्या तर झालंच झालं समजा पूर्ण, पण थोडंसं बाकी आहे. मी ते एक दिवसात करून टाकतो. हो यार, कसं आहे माहिती आहे का, आता मार्च एंडिंग आहे राहणार आहे ना, तर मग मी त्यासाठी सुट्टी काढून काढलेली आहे. हा, तर मला मी जाणार आहे बाहेर, तर मला घुमायला जायचं आहे मित्रांसोबत. तर तुम्ही यार पाहून घ्या. हां, माझ्या तर पुरं तयारच आहे. आपलं जे ग्रुप ग्रुपसाठी जे सरांनी आपल्याला वर्क दिलं होतं ना प्रेझेंटेशन बनवण्यासाठी, माझं ऑलरेडी कम्प्लीटच झालेलं आहे ऑलमोस्ट. मला फक्त सरांकडे न्यायचं आहे, पण सर घेत नाही आहे फाईल माझी. सर म्हणते तुम्ही पूर्ण ग्रुप मिळून काम घेतलं होतं ना, तर सर्वांनी जे चौघंजण आहे तुम्ही ते सर्व मिळून मला फाईल माझ्याकडे जमा करा आणि प्रेझेंटेशन मला समजून सांगा. जे आपण टप्प्याटप्प्यात काम वाटून घेतलं होतं, माझ्या तर काम मी पूर्ण केलं. हं, जयेश, तुझं झालं ना? हो, माझं तुला म्हटलं ना एका दिवसात कंप्लीट होऊन जाते. अरे पंकज, तुझं झालं का? हां, तुझं झालं ना बा कंप्लीट का तो अटकवतो आम्हाला? <laughs> नाही रे बाबा, माझे झालं कम्प्लीटच, टेन्शन नको घेऊ. झालं माझे कंप्लीट. मग सुट्टी घ्यायची आणले का? माझ्या सुट्ट्या बाकी आहेत ना, एंडिंग एंडिंगच्या सुट्ट्या बाकी आहे, मी टाकून देतो मग. तुमचं मस्त आहे बा. हां, ऑफिसमध्ये म्हटलं तुमच्या दोघांच्या सुट्ट्या बाकी आहे, आम्ही सर्वांना बा खर्च घेऊन करून टाकल्या सुट्ट्या आमच्या. हो रे बा, आता आमची पंख्याची आणि माझी सुट्ट्या बाकी आहे. हां, तुमचं काही खरं नाही आहे. पण आता तुम्ही जर लवकर हे प्रेझेंटेशन कंप्लीट केलं तर आमचं खरं आहे बा सुट्ट्याचं. नाही तर एक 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 जण लटकवलं तर झालं मग काम. हां, मी म्हणतो या दोन दिवसात या प्रेझेंटेशन देऊन टाका, जबाबदारी संपून टाका. एवढी जबाबदारी फक्त आहे आपल्यावर. हां, पटकन करून टाका बा. मग का रे, याचं झालं का नाही मग? हां, या गळ्याचं झालं का नाही? विशाल झाला का नाही रे बा? हां, प्रेझेंटेशन झालं का नाही? गळ्याचे तर काही हावभाव दिसून राहिले मला. काय माहिती यार, त्या संग काही बोलले नाही. सीधा तुम्हाला बोलत नाही तर आपण कोण बोलते बा त्या संग? तर ॲटिट्यूडमध्ये दाखवते. त्याने सुट्टी काढली वाटते बा. ते सांगायचं राहील तुम्हाला, सरांसंग बोलवलं तर सुट्टीबद्दल एवढं ऐकलं मी, पण कायची सुट्टी आहे ते आपल्याला काही माहीत नाही बा.
तुम्हाला माहीत नाही का रे बा? हां, सुट्टी कशाला काढत आहे तो विशाल, माहीत नाही का तुम्हाला?
नाही बा. हां, काजल, कायसाठी सुट्टी काढू तो?
अरे बापा, त्याचा साक्षीगंध आहे म्हणते ना, साक्षीगंध आहे. एवढा कमी नाही म्हटलं तो. आपल्याला कोणाला इन्व्हिटेशन नाही दिलं. मी सरांसंग पाहिलं ना, सरांना दिलं इन्व्हिटेशन, आपल्याला कोणाला दिलं नाही. आणि सरांसंग मिठी मिठी बाता करून म्हटलं सुट्टी काढून घेतली त्यानं. प्रेझेंटेशन तसंच तुमचं बाकी आहे. आता आमचे आम्ही जे चौघीजणी होतो आमचंही प्रेझेंटेशन झालं, बस सर्वांचं जमा झालं. तुमच्या तुमची जी टीम आहे तुमचंच बाकी आहे फक्त.
अरे असं कसं आहे ना, मधाचं कुंकाचं काढलं बा. हां, साक्षीगंधाचं पहिले काम तर दोन दिवसाचं काम नव्हतं आमचं. पहिले त्यांना हे काम कंप्लीट करून घ्यायचं होतं, मग साक्षीगंध का साक्षीगंधाची तारीख काढायची होती, लागन तर सुट्टी टाकायची होती नंतर. आणि त्याच्यामुळे मग आम्ही लटकलो ना. आमचं प्रेझेंटेशन केव्हा द्यावं आम्ही? हो यार प्रेम, बरोबर आहे तुझं. का रे अं, विशाल, आम्हाला सांगायचं तर होतं साक्षगंध आहे तुझं, सुट्टी काढत आहे तू. हे प्रेझेंटेशन जे दोन दिवसाचं होतं ते कंप्लीट करून घ्यायचं होतं, त्यानंतर फ्री झालं असतं, चाललं असतं. आता तू या साक्षीगंधामुळे आम्हाला दोन दिवस वेट करायला लागेल प्रेझेंटेशनची. हां, सांगायचंच होतं, नाही तर पहिले प्रेझेंटेशन आटपून टाकायचं होतं, त्यानंतर साक्षीगंध करायचं होतं.
हे प्रेम, तू कोण आहेस रे? हं, तू काय बॉस आहेस का ऑफिसचा की तुला सांगून मी साक्षीगंध करणार की काय करणार? हं, मी बॉसशी बोललो ना, तू कोण आहे मधात बोलणार आहे? हं, बॉसनी मला सुट्टी दिली, मी बॉसला सांगितलं, बॉसनी मला तर काही म्हटलं नाही, मग तू कोण आहेस रे माझ्या मधा मधात बोलणार आहे? विशाल, काय बोलत आहे तू? मी ग्रुप लीडर होतो. हं? माया मी ग्रुप लीडर बनलो होतो ना, बॉसने मला केलं होतं ना, मग माझ्याशी तुझं डिस्कशन करणं काम होतं ना. आता तुझ्यामुळे मग आम्ही लटकलो ना, आमच्या तिघांची प्रेझेंटेशन तयार झालेली आहे. What rubbish यार. चल, मी माझ्या हिशोबाने काम करत असतो. मी सरांशी बोललो, सरांनी मला सुट्टी दिली, सर्व जाय मग भाडमध्ये, मला काही घेणं देणं नाही आहे. म्हणजे मग आमचे काही प्लॅन आहेत नाहीत का? आमचे प्लॅन आहे ना. मला दोन दिवसाचे प्रेझेंटेशन तयार करून मला माझं काम करायचं होतं. माझी सुट्टी बाकी होती मार्च महिन्यातली. हं, मलाही बाहेर जायचं आहे ना. मग तू हे दोन दिवसाचं काम अटकून तू पण फ्री झाला असता, मग तुझ्याबरोबर आम्हाला कशाला अटकवत आहे तू? मला काही नाही करायचं. तुला वाटत असेल तर तू बॉससोबत जाऊन बोलू शकतो, माझ्याशी बहस नको करू फालतूची. मी माझं साक्षीगंध झाल्यानंतर काम पाहणार. हां, मी तीन दिवसाची सुट्टी काढली, तीन दिवसानंतर पाहू काय करायचं आहे. माझं वर्क मी नंतर करेल. तुम्ही आहे, तुम्ही बॉससोबत बोलून घ्या. तो प्रॉब्लेम तुमचा आणि बॉसचा आहे, माझा प्रॉब्लेम नाही आहे तो, तो तुमचा प्रॉब्लेम आहे. तुम्ही तुमच्या तऱ्हेने सॉल्व करा, मी माझ्या तऱ्हेने सॉल्व केला.
बापरे, किती बदमाश आहे ना, बघा ना त्याचं बोलण्याचं. हं, आपण स्टाफ आहो ना एक, आणि बघा आम्हाला पण निमंत्रण दिलं नाही साक्षीगंधाचं. किती बदमाश आहे हा विशाल.
उद्धट आहे लेखाचा सायाचा. हां, पण यार कोणत्या पोलिसांना करू काय मी साक्षीगंध?
मला तर सांगितलं बापा, त्याला दिलं त्यांना इन्व्हिटेशन. हां, साक्षी नाही का, साक्षीला दिलं फक्त आपल्या पुऱ्या स्टाफमध्ये. हां, चांगले जमते ना दोघांची म्हणून दिलं वाटतं तिला.
कोण रे बा, याचं तर त्या अं, याच्यासोबत चालू होतं ना मोहिनी संघ ऑफिसमध्ये, तिच्या संग करताय काय साक्षीगंध? नाही रे बाबा, लय चालू आहे हा. हा? दोन तीन पोरी घुमवते आणि साक्षीगंध करायला चालला. वा वा वा, कोणत्या पोरीचं नशीब फुटते काय माहीत याच्या पदरी पडून.
मला एवढं माहिती आहे बा, रागिनी नाव आहे त्या मुलीचं, तिच्याशी साक्षीगंध होत आहे असं यांनी सांगितलं होतं म्हणते, बोलता बोलता सांगितलं होतं.
अरे रागिनी, ही अर्चनाची बहीण रागिनी तर नाही आहे? माझी होणारी साई ती तर नाही आहे. अरे याचंही नाव विशाल आहे म्हणते. हा विशाल तोच तर नाही की जो मला अर्जू सांगत होती की एम बी ए करायला आहे, कंपनीमध्ये चांगला जॉब आहे? हा तोच तर विशाल नाही यार? का ही कोइन्सिडन्स आहे फक्त की त्याचं या कंपनीमध्ये असणं, त्याचं एम बी ए झालेलं आहे, त्याच्या पिओन्सेचं नाव रागिनी आहे? काय समजत नाही माजरा काय आहे पण हा. पण यार याला भेटायला नाही पाहिजे. हा रागिनी मुलगी चांगली असेल मला असं वाटते, पण काय आता समजत नाही यार. अशा मुलाचं तर लग्न नाही व्हायला पाहिजेत. हा, याला अशीच एखादी लोफर मुलगी भेटायला पाहिजे, चांगल्या मुलीला फसवणूक करून टाकतील. नाही नाही, मला रिस्क घ्यायला लागेल, मला एकदा कन्व्हिन्स करून घ्यायला लागेल. अर्चनाला फोन करतो आणि विचारतो हा तोच विशाल आहे का, रागिणीचा साक्षीगंध कधी आहे? त्याच्यानं मला शंभर टक्के माहीत पडेल की हा तोच विशाल आहे. नाही नाही, मला काही ना काही करावं लागेल. आणि पुरा हा जर प्रकार जर हाच तो विशाल असेल तर हे साक्षीगंध झालं नाही पाहिजे, हे लग्न झालं नाही पाहिजे. मला अर्चूला कळवा लागेल, नाही तर रागिणीची जिंदगी पुरी बरबाद होऊन जाणार.
काय करायचं आता आपण? आपण कुठं जायचं? आपल्याला माहिती नाही कोणती मुलगी आहे, काय आहे. जाऊ दे बापा, चालली मी माझ्या कामाला.
पूजा, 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 एक मिनटं.
काय रे प्रेम, काय म्हणताय?
यार प्लीज माझं एक काम करतं का? बॉस असतील ना कॅबिनमध्ये, तर प्लीज हे डेस्क बॉसच्या टेबलवरती फाईल ठेवून दे. मला खूप अर्जंट काम आहे. सरांना प्लीज एवढं हँडल करून घे. मी बस अर्ध्या एक तासातच आलो. हां, खूप अर्जंट काम आहे मला.
ओके ओके ठीक आहे, देऊन दे मला, मी सांगून देते सरांना.
जयवंत, तू चलतो का माझ्यासोबत? मला थोडं काम आहे. हां, चलतं का प्लीज यार? चल ना, खूप अर्जंट काम आहे. अरे वा, बॉस बोलीन ना मला बी, दोघं दोघं गायब होतं. अरे यार, तू अर्ध्या घंट्याचंच काम आहे, तू चलतं सरी. हा, तुझी आवश्यकता पडेल मला, चाल लवकर प्लीज. हा, कोणाच्या लाईफचा प्रश्न आहे यार, प्लीज. हो का, लाईफचा प्रश्न आहे का? चल मग ठीक आहे यार, सांभाळून घेऊ बॉसले. चल मग.
रागिनी, खरंच तुझ्या चेहऱ्यावरती ग्लो आला पण हा आजीनं उपटन दिलं ना, खरं सक्सेसफुल झालं. छान दिसत आहे तू. हा चेहरा असा उजळे उजळे वाटत आहे एकदम, खूप छान दिसत आहे. अर्जू, काही पण नको बोलू. हां, काही पण नको बोलू. खरं तर मी काही लावलंच नाही चेहऱ्याला. आता आजीचं मन ठेवण्यासाठी मी डब्बा घेऊन घेते आजीकडून, काही लावत वगैरे काहीच नाही मी. तुला तर माहीत आहे मला काही मोह नाही आहे. हां, मला मी माझ्या रंगासाठी खुश आहे, मी माझ्यासाठी चांगली दिसते, मी स्वतःला चांगली वाटते. तर मला काय आहे, लोकं काही पण म्हणो, मला काही वाटत नाही लोकांचं. मी जशी रंगत आहे, देवाने दिला मला नूर, मी त्याच्यातच खुश आहे आणि मी सुंदर आहे. मी स्वतःला सुंदरच समजते. मला काही वाटत नाही लोकं मला काळी म्हणतात, डोंबळी म्हणतात, असं कर तसं कर, हा हे कर ते कर, मला काही करायची आवश्यकता नाही आहे. मला असं माझ्या मनाला वाटते, बाकी लोकांना काही वाटं. छान आहे हा, असंच राहणार, असंच राहा नेहमी तू. हां, तू एवढी खुश राहिली ना तर आम्हाला खूप चांगलं वाटते. आजीला, मला, काकाला, आम्ही पण खूप खुश राहतो तू खुश राहिली तर रागिनी.
अरे रागिनी, अर्जू, का गोष्टी करसाल का? चला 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 लवकर, मेहंदीवाली आली, मेहंदीवाली. आता सगळे आहे ना माया परवाच्या दिवशी. चला ना लवकर मेहंदी काढायला चला. चल गं अर्जू, अर्जू चल, रागिनी चल, मेहंदी काढून घे. मेहंदीवाली आली. छानपैकी पायावर पण मेहंदी काढ, हातावर पण मेहंदी काढ. हां, मस्त दिसू राहिली बा माझ्या चेहरा चमचम चमक राहा पोरीचा. पार्लरला जाता का नाही? फेशियल करून ये ना, अजून चमकीन बाई, अजून सुंदर दिशीन मग तू माय लाडो, अजून सुंदर दिशीन.
नाही नाही मम्मी, अशीच चांगली दिसते मी, मी नाही जात पार्लरला.
मग घरीच बाई ब्लीच ब्लीच काही करून घे अर्जू, काही ब्लीच वगैरे करून दे रागिनीचं. चला बरं लवकर, तुम्ही मेहंदीवाली आली, चल चल लवकर.
अरे कोणाचा फोन आला आता? अरे प्रेमजीचा फोन. आता काकू इथेच उभी आहे, कशी उचलू फोन?
चला हो चला पोरी हो, चला अर्जू. आता कोणाचा फोन आला तुला?
जरूर प्रेमजीचा फोन असेल. मी जाते समोर. अर्जू तू बोल फोनवर. हो मम्मी चल. अर्जू ये तू मागून, मी आधी काढते मेहंदी माझ्या हातावरती. मलाच पहिले काढतील ना, नंतर सगळे काढतील. अर्जू ये तू पाठी मागून, हा मी जाते समोर. चल ग मम्मी.
अर्जू ये पटके ना, फोनवर बोलून लवकर ये.
हो काकू, माझ्या कॉलेजमधूनच फोन आहे, काही असाइन असाइनमेंटचं काम असेल म्हणून फोन केला असेल. रागिनी मी येते, चल हो तू समोर.
हॅलो अर्जू, मी बोलतो आहो प्रेम. माझी गोष्ट ध्यान देऊन ऐक. रागिनी तिथे आहे का? कोणी आहे का घरातलं?
नाही नाही, कोणीच नाही आहे. काय झालं? काही अर्जंट गोष्ट आहे का?
हो हो, खूप अर्जंट गोष्ट आहे, ते मी तुला फोनवर नाही सांगू शकत. तू लगेच कॉलेजचं जे गार्डन आहे ना, हां, तुमचं जे कॅम्पस आहे कॉलेजचं, मी तिथं आलेला आहो. तू लवकर ये, मला ऑफिसला पण जायचं आहे. खूप अर्जंट गोष्ट आहे, खूप अर्जंट. प्लीज, रागिनीच्या लाईफचा प्रश्न आहे. प्लीज तू लवकर गार्डनमध्ये ये. हां, मी तिथंच वेट करत आहो, तू ये.
पण झालं तरी काय? सांगा तर सरी मला, झालं काय असं?
अरे यार अर्जू, तू येतं सरी, तुला सांगतो ना काय झालं तर. खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. हां, खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आता साक्षीगंध कधी आहे? हां, कधी आहे साक्षीगंध?
अं, आता तर तयारी चालू झाल्या साक्षीगंधाच्या. हां, काकू आली होती, आता मेहंदी वाहिली पण आली, सामान वगैरे तर सर्व तयार आहे. ऑलमोस्ट म्हणजे की नाईंटी फाईव्ह पर्सेंट पूर्ण कंप्लीट होऊन गेल्या. काहीच नाही, आता सर्व झालेलं आहे. म्हणजे आता सगाईची वाट चालू आहे. हां, घराला लाईटिंग वगैरे सर्व लागून गेलं आमच्या.
हो माय गॉड, मी जे म्हणत आहो हा विशाल तोच नाही निघाला पाहिजे. देवा प्लीज, इतका इतका अन्याय नको होऊ देऊ. मी देवाला प्रार्थना करतो की हा विशाल तो नाही निघाला पाहिजे की जो आमच्या ऑफिसला आहे. अं, तू येतं सरी लवकर. हां, मी काय म्हणतो, तो ज्या मुलाशी रिश्ता होत आहे तो एम बी ए त्याचं झालेलं आहे आणि अं, ऑफिसला पण आहे, है ना? त्याचं नाव विशालच आहे, है ना?
हो हो, विशालच आहे त्याचं नाव आणि उंचेपुरे आहेत ते. अं, ठीक आहे ना, पण झालं काय? काय झालं? काही प्रॉब्लेम वगैरे झाली का?
हो, काहीतरी आहे, विशेष गोष्ट आहे म्हणून तुला बोलावतो ना. तू लगेच लगेच तिथून निघ लवकर. हां, कोणाला सांगू नको कुठे चालली तो. हां, लगेच तू लवकर येऊन जाय, काही बहाणा बनव आणि लगेच कॉलेजच्या कॅम्पसमध्ये येऊन जा. मी तिथं उभा आहो. हां, लवकर ये पण.
ओके ओके बाबा, बस मी आली. हां, ठेवा तुम्ही फोन, मी आली. अगं बाई, काय झालं असेल? प्रेमजी अशी एवढे सिरियसली कधीच बोलत नाहीत. काय झालं असेल? पण विशालजीबद्दल काय गोष्ट सांगत असेल हे मला तर काही कळतच नाही आहे बाबा. बघा बरं, परवा साक्षीगंध आहे आणि काय गोष्ट असेल? आता मला पण खूप काळजी पडली. काही शुभ अशुभ गोष्ट तर नाही आहे बाबा कोणती? हो, जे असेल चांगलंच असेल. माझ्या बहिणीचा प्रश्न आहे, मला लवकर जावंच लागेल, जावंच लागेल. मला मला पण थोडं विचित्र वाटत आहे, काहीतरी गडबड वाटतच आहे आता, पण जावं लागेल लवकर. चल अर्जू, इथं काही तर्क वितर्क लावू नको, डायरेक्ट प्रेमजीला जाऊन भेट. चल मी निघते लवकर. आता काकूला काय सांगू काय माहीत. आता मेहंदी काढणं पण चालू होणार. मी समोरून जात नाही, समोरून जर गेली ना मला पाहून घेणार आणि तिथेच बसून देतील मला मेहंदी काढायला. नाही नाही, मी जाते, मागच्या दरवाजाने चालली जाते. प्रेमजीसंग मला भेटणं खूप आवश्यक आहे.
प्रेम, मला आता तरी सांग, हां, किती आपण बाईकवर फास्ट आलो, झालं काय? हां, तू मला काही सांगतच नाही आहे. काहून बरं आपण तू हिला कशाला बोलावली इथे? एवढं आपलं ऑफिसचं इम्पॉर्टंट काम सोडून तू इथे कॉलेज कॅम्पसला कशाला आला? आता तू पण रोमिओ बनला का? हां, म्हणजे कामधंदे सोडून रोमिओपणा करत आहे. अरे नाही नाही, तू ऐक आता, तुला सांगतो सच्चाई काय आहे तर. अरे मला असं कुठं ना कुठं मला शक होत आहे की रागिनी जी आहे ना, जी अर्जूची बहीण आहे, हां, अर्जूची बहीण आहे, मुलगी खूप चांगली आहे रे, खूप मनाची चांगली आहे, रंगाने थोडी सावळी आहे पण खूप चांगल्या नेचरची आणि खूप संस्कारी मुलगी आहे. हां, खूप चांगली पोरगी आहे.
हा जो विशाल आहे, तिच्या पण पिओन्सीचे नाव ज्याच्याशी साक्षीगंध जुळलं त्याचं पण नाव विशाल आहे. तो पण एम बी झालेला आहे आणि तो पण कंपनीमध्ये जॉब करते. पण माझं एवढं काही बोलणं झालेलं नाही आहे. फक्त विशाल मी नाव ऐकलेलं आहे. तर मला कदाचित वाटते जो आपल्या ऑफिसमध्ये आहे हा तोच तर विशाल नाही की ज्याच्याशी रागिणीचं म्हणजे संबंध पक्का झाला. पण हा तो नसायला पाहिजे यार. हां, त्या पोरासंग लग्न होणं म्हणजे आयुष्याची बरबादी आहे पोरीच्या. ओ अच्छा अच्छा अच्छा, ही गोष्ट आहे का? नाही नाही यार, मग तो ही गोष्ट खूप जरुरी आहे. अर्जू संग बोलणं बोलणं खूप जरुरी आहे. आपल्याला अर्जूला सांगायला लागेल हा तोच आहे का. हां बघ ना, आपण आता अर्जू आली की सांगतेच आपल्याला कसा दिसते काय, फोटो वगैरे असतीलच त्याचे. हा फोटो वगैरे असतीलच ना त्याचे, माहीतच पडते कोणत्या कंपनीमध्ये जॉब करतो वगैरे वगैरे. मग होऊन जाते खुलासा. टेन्शन नको घेऊ, टाईम आहे ना. सगळी अजून लग्न थोडं झालं, सगळीच आहे फक्त हे. I hope यार मुलगी खूप खुश आहे. हां, I hope हा तो विशाल नाही निघाला पाहिजे, कोणता दुसरा विशाल. हां, कोइन्सिडन्स होऊ शकतात ना, एका नावाचे एकच शिक्षण घेतलेले कंपनीमध्ये जॉब करणारे दुसरे पण मुलं असू शकतात, तोच विशाल थोडा आहे. मला क कुठं ना कुठे एक होप वाटते की शक्यतो तो नसायला पाहिजे, तर टेन्शन राहत नाही. बिचारी पोरगी खुश आहे, खुश राहिली पाहिजेत. एवढा बी कोइन्सिडन्स नसतो यार, मला वाटते हा तोच विशाल असेल, कदाचित असू शकतो. आता पाहू आपण काय म्हणते तर अर्जूला विचारून पाहा तुम्ही. त्याच्याशी तर कोणतीच पोरीचं लग्न करणं योग्य नाही आहे. एवढा बदमाश नालायक मुलगा आहे तो. हां, पैशाचा लोभी आहे तो एक नंबरचा. त्याला तर कंपनीमधून घोटाळा इतका करतो, हां तरी पण बॉसच्या समोर चांगला बनायचा प्रयत्न करतो. हां, मी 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 चांगला, मी चांगला. हां, आणि एका पोरीच्या मागं आहे का तो? आता बघ, स्वाती संग ऑफर होतं पहिले ऑफिसमध्ये, ते नाही तर मग मोहिनी संघ होतं. हां, आता तर बघ चित्रा संघ चालू झाला, म्हणजे तीन पोरींसंग ऑफर त्याचे एकाच ऑफिसमध्ये. हां, आता दोन मुलीला पण लग्नाचे वादे केले, प्रॉमिस केले, पण त्या कशा बिचाऱ्या अं, त्या साध्या पोरी होत्या, त्याला फसवलं, त्यांच्याशी खेळला आणि त्यांचा यूज केला, यूज अँड थ्रो करून त्यांना सोडून दिलं आणि बस आता. हां, आता हे लग्न करत आहे वाटते. हिच्या मागे पण काही ना काही त्याची शातीर चाल असेल. त्याच्या घरवाले बी त्याला सपोर्ट करतात यार अशा पोराले. हो ना यार, तेच तर आहे. ती पोरगी मी पाहिली आहे रागिनी, खूप शांत, सायलेंट आणि खूप पद्धतशीर पोरगी आहे एकदम. हां, तिच्याशी वाईट नाही व्हायला पाहिजे, एक तेच होप आहे मला, तिचं वाईट नाही व्हायला पाहिजे. नाही नाही, टेन्शन नको घेऊ. हां, चांगली आहे मुलगी, तर ते चांगलंच होणार, टेन्शन नको घेऊ तू. हो ना यार, तेच तर विचार पडला मला, म्हणून तुम्ही म्हटलं प्रेझेंटेशन गेलं गड्ड्यात नाही, पहिले हे गोष्ट करा बा, आणि नसेल तर आपण काही ना काही मार्ग काढू आणि ते सक्सेस होऊ नाही देऊ यांचं लग्न.